खरं म्हणजे आज आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एक नवीन नाविन्यपूर्ण योजना आज आ, कौशल्य विकास विभाग जो आहे मंत्री आपले लोडाजी यांच्या मार्गदर्शनाखाली एक स्किल ऑन व्हील अशा प्रकारचा एक आ, नवीन प्रकल्प सुरू केलेला आहे म्हणजे मध्ये किंवा स्किल डेव्हलपमेंट सेंटरमध्ये जाऊन ट्रेनिंग घ्यायच्या ऐवजी या डायरेक्ट गाडीमध्ये एब्युटिशियन कोर्स असेल त्याचबरोबर कम्प्युटर कोर्स असतील आणि होम अप्लायन्सेस असतील घरामध्ये आपण जे जे काही वापरतो ते सगळं दुरुस्तीचं ट्रेनिंग अशा या तीन प्रकारच्या त्यांनी स्किल ऑन व्हील ही योजना सुरू केलेली आहे अतिशय मोठ्या प्रमाणावर यामध्ये तरुणांना मुलींना रोजगार मिळेल आणि याच्यामधून एक अशी योजना पण आपण करू शकतो का की जेणेकरून स्वतःच्या पायावर उभं आणि स्वतःचा देखील करू शकतील जेणेकरून नोकरी काही लोकांना मिळेल परंतु नोकरी देणारे हात पण तयार होतील आमच्या बाळासाहेब सांगायचे नोकरी मागण्या पेक्षा नोकरी देणारे हात तयार करा म्हणजे नोकरी देखील जे ट्रेनिंग घेतली त्यांना नोकरी मिळेल परंतु नोकरी देणारा देणारे हात देखील निर्माण होतील अशा प्रकारचा हा एक आगळा वेगळा नाविन्यपूर्ण उप प्रकल्प उपक्रम आजपासून सुरू होतोय मी संबंधित आपले मंत्री मंगल प्रभात लोडाजी यांचं अभिनंदन करतो आपल्या या विभागाच्या सेक्रेटरी निधी चौधरी मॅडम यांचे मनापासून मनापासून मना सगळ्या अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा खरं म्हणजे रोजगार आणि स्वयंरोजगार यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्किल डेव्हलपमेंट सेंटर काम करत आहे लोणाई काम करत आहे गावागावांमध्ये जाऊन नवीन नवी, इनोव्हेटिव्ह आयडिया काय काय तरुणांकडे त्याला कलेक्ट करण्याचं काम असेल आणि मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना त्याला आपण त्याच्यातून जोडली त्याच्यामध्ये उद्योग विभागाला घेतलं तर मला वाटतं याच्यात मोठ्या प्रमाणावर आपण हजारो लाखो लोकांना रोजगार देतोय आज रोजगार मेळावे देखील मोठ्या प्रमाणावर लोडाजी आयोजित करतायत त्याच्या मल्टीनॅशनल कंपन्या त्या आहेत करतायत आणि त्यांना प्लेसमेंट मिळते आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून युवकांना आणि मुलींना रोजगार देण्यासाठी प्रत्येक पाऊल आहे देखील टाटा टेक्नॉलॉजी ने सुरू केले स्किल डेव्हलपमेंट सेंटर दरवर्षी पाच हजार लोक तिथे ट्रेन होणार आणि पाच हजार लोकांना तिथे प्लेसमेंट मिळणार आणि त्याचबरोबर त्यातले काही लोक उद्योग सुरू करणार त्यामुळे राज्याच्या पूर्णपणे चौफेर असा शहरी भागा बरोबर भागा ग्रामीण भागामध्ये देखील अशा प्रकारचे प्रकल्प सरकारच्या माध्यमातून सुरू करतोय आपल्या महापालिकेच्या मुंबईच्या शाळा आहेत त्याच्यात देखील स्किल डेव्हलपमेंट देवल्क् विभागाने डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केले म्हणजे मुलं शिकता शिकताना सुद्धा शिकत असताना शिक्षण घेत असताना जॉब ओरिएंटेड तरस्ति शिक्षण शिक्षण हे देखील मिळालं तर तो स्वतःच्या पायावर राहू शकतो आणि ही योजना जी आहे आजची स्किल ऑन व्हील अतिशय चांगली आहे पूर्ण आहे याला खूप यश मिळेल हजारो लाखो मुला मुलींना रोजगार मिळेल